हा सेकंड कलर त्यातला. आणि डिझाईन पण युनिक आहे, कारण सगळे कॅटलॉग पीस आहे सिंगल सिंगल. याच्यावर ऑल ओव्हर पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन केली आहे, फ्लावर्स वगैरे. आणि टिश्यू सिल्क साडीचं नाव तुम्हाला सांगितलं मी, प्राइस पण सांगितली, 2250 रुपये साडीची प्राइस आहे. आणि सुंदर अशी साडी आहे ऑल ओव्हर.
श्रद्धा मॅडम म्हणताय हॅलो सर.
नमस्कार श्रद्धा मॅडम. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे ग्रे आणि लाईट पिंकचं कॉम्बिनेशन, लव्हेंडर पिंकचं. आणि साडीचा पल्लू बघा आणि डिझाईन बघा ऑल ओव्हरची, ऑल ओव्हर फ्लावर प्रिंट वगैरे केले. प्राइस तर सांगितलीच मी तुम्हाला, खूप रिजनेबल अशी साडीची प्राइस आहे, 2250 रुपये फक्त. आणि सुंदर असं फॅब्रिक आहे साडी. आणि काठ जे दिले आहे ते कॉपरमध्ये आहे का साडीचे काठ. आणि सुंदर असं लाईट वेट साडी आहे.